अकोल्यातले उद्योगपती ब्रिजमोहन भरतिया यांच्या निवासस्थानी धाडसी चोरी झाली. भरतिया यांचं कुटुंब झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मागच्या बाजूची खिडकी तोडून आत प्रवेश केला आणि सोन्या चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम मिळून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला.
अकोल्यात काल मध्यरात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. अकोल्यातल्या गौरक्षण रोडवरील प्रतिष्ठित उद्योगपतीच्या बंगल्यात काही चोरट्यांनी प्रवेश करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच खदान पोलिसांसह अकोला पोलिसांचं गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल झालं. गुरुवारच्या रात्री दोन दिवसांपूर्वी अकोल्यातील आलेगाव इथं तीन घरात चोरी झाली होती. या घरातूनही लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला होता. आता पुन्हा अकोल्यातून मोठी चोरीची घटना समोर आली आहे. चोरीची ही घटना गांभीर्यानं घेत स्थानिक गुन्हे शाखेसह खदान पोलिसांनी पथकं तयार करून चोरट्यांच्या शोधात रवाना केली आहेत. या प्रकरणी खदान पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही तपासणी करत आहेत. श्वान पथकही घटनास्थळी दाखल झाले होते. तरीही अद्याप किती रुपयांची चोरी झाली हे समजू शकलं नाहीये.